नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया हैद्राबादी चिकन दम बिर्याणी. हे पहा, इथं कच्ची चिकन दम बिर्याणी मी बनवलेली आहे आणि पाहून नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटेल. अप्रतिम चवीची ही बिर्याणी झाली. आज आपण जे बनवतोय तो एक किलो चिकन आणि एक किलो राईस अशा प्रमाणामध्ये ही बिर्याणी आपण बनवत आहोत. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं एक किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मी आणि आता ते आपण मॅरिनेट करायचं आहे. मॅरिनेट चिकन करण्यासाठी इथं काही पावडर मसाले आपल्याला पाहिजेत. एक चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर घेतली मी. पोहे खायचा जो चमचा असतो आपला तो पूर्ण गच्च भरून चमचे इथं मी मसाले घेणार आहे. अर्धी वाटी कोथिंबीर घेतली, अर्धी वाटी पुदिना घेतलेला आहे, तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. धणे जिरे पावडर इथं दोन चमचे पूर्ण भरून दोन चमचे धणे जिरे पावडर घेतली. दोन चमचे आपण चिकन मसाला घेतलेला आहे. हे पहा, पूर्ण जे आपले पोहे खायचे चमचे असतात ते चमचे पूर्णपणे भरून इथं मी घेतलेले आहेत. पुदिना महत्त्वाचा आहे, इथं पुदिना तुम्ही नक्की ह्या बिर्याणीला वापरा, छान चव लागते. तीन चमचे आपण एव्हरेस्टचा चिकन सॉरी एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला घेतलेला आहे. खडे मसाले घेतलेत. खडे मसाल्यामध्ये चार हिरवी वेलची घेतली, वेलची आपण फोडून घेतलेली आहे. दोन ते तीन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, चार लवंग घेतलेले आहेत, सात ते आठ मिरीदाणे घेतलेत. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी. हे पहा, आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे दोन चमचे, पूर्णपणे चमचे भरून घेतलेले आहेत मी. त्याच्यासाठी मी तुम्हाला इथं दाखवते, जेव्हा आपण इथं मसाले घेतो तर पूर्ण वरपर्यंत चमचा पूर्ण भरून घ्या. दीडशे ग्राम आपण इथं दही वापरलेलं आहे. पाव किलो दह्याचा आपल्याला इथं वापर करायचा आहे चिकनसाठी, बिर्याणीसाठी. एक वाटी आपण तळलेला कांदा घेतलेला आहे. आता इथं एक किलो चिकन घेतलेलं आहे मी, जे आपण बिर्याणी बनवतो आहोत, तर त्याच्यासाठी मी इथं चारशे ग्राम कांदे, तीनशे ग्राम कांदे घेतलेले आहेत आणि तीनशे ग्राम कांदा मी आपले जे बटाट्याचा स्लायसर असतो त्याच्यावरती कांदा किसून घेतला आणि तो तळून घेतला. दीडशे ग्राम कांदा मी इथं वापरलेला आहे मॅरिनेशनसाठी आणि दीडशे दीडशे ग्राम कांदा आपण बिर्याणीसाठी वापरणार आहे. कांदा तळलेलं एक चार चमचे तेल मी घेतलं आणि हा पूर्णपणे जो मसाला आहे एक जीव आपल्याला चिकनला करायचा आहे आणि दीड तासासाठी हे चिकन मॅरिनेट करून ठेवायचं आहे. हे पहा, पूर्णपणे ह्या प्रत चिकनच्या प्रत्येक पीसला हा मसाला लागायला पाहिजे आपला. वरच्यावर कालवू नका, पूर्ण हाताने एकसारखं. आता इथं आपल्याला दुसऱ्या कोणत्याही वस्तूचा वापर करता येत नाही आहे चिकन मिक्स करायला, हातानेच ते व्यवस्थित होतं. म्हणून हे पहा, एकसारखं आपण प्रत्येक पीसला हा मसाला लावून घ्यायचा आहे आणि हे जे चिकन आहे हे जेवढं मॅरिनेट आपण करणार तेवढी आपली बिर्याणी चवीला छान होते. दीड तासासाठी हे चिकन मी साईडला ठेवणार आहे मॅरिनेट करून. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, दीड तासापेक्षा जास्ती चिकन बाहेर ठेवू नका. जर तुम्हाला वेळ लागत असेल बिर्याणी बनवायला तर हे चिकन मॅरिनेट करा आणि फ्रीजला ठेवून द्या. दीड तास वरती राहिलं तरी काही हरकत नाही आहे, पण बाहेर जर राहिलं जास्ती तर दह्याला पाणी सुटतं किंवा मग दह्याचा आणि कांद्याचा वास येतो. त्याच्यामुळे दीड तासापेक्षा जास्ती जर तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. जर माझ्याकडनं काही शब्द रिपीट होत असतील तर समजून घ्या. तर हे पहा, इथं एक किलो मी तांदूळ घेतलेला आहे, बिर्याणी राईस घेतला आहे. लांब दाण्याचा राईस आहे हा, एक तासासाठी भिजत घातला होता. तांदळाच्या डब्बल पाणी आपण इथं शिजवा राईस शिजवायला घेतलेला आहे. हे पहा, मी लिंबूही घातलं होतं पाण्यामध्ये आणि काही खडे मसाले घातलेले आहेत. याच्यामध्ये शहाजिऱ्याचा अगदी तुम्ही अवश्य वापर करा. जेव्हा बिर्याणीसाठी आपण राईस शिजवतो तर त्याच्यासाठी शहाजिरं महत्त्वाचं आहे. शहाजिरं, हिरवी वेलची, काळी वेलची, द चक्री फूल, काही लवंगा, काही दालचिनी असं वापरलेलं आहे मी. मिरी दाणे वापरलेले आहेत. खड्या मसाल्यांचा वापर तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती तुम्ही इथं करू शकता. हे पहा, आता भाताला आपल्या छान उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतरच हा तांदूळ आपल्याला शिजायला ठेवायचा. आता इथं जे आपण चिकन दम बिर्याणी करव करतोय हैदराबादी, तर त्याच्यासाठी आपल्याला फक्त हा भात पन्नास टक्के शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, भात आपल्याला जास्ती शिजवायचा नाही. इतर वेळेला आपण बिर्याणी करतो तर तो ऐंशी टक्के तांदूळ आपण शिजवून घेतो, पण ह्या बिर्याणीसाठी हा तांदूळ फक्त पन्नास टक्के आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि हा झालेला आहे, दोन उकळ्या आलेल्या आहेत तांदळाला आपल्या, आणि आता आपण काढून घेऊया. हे पहा, इथं दाखवते मी, ओव्हरकुक करायचा नाही तांदूळ, एवढाच आपल्याला शिजवून घ्यायचा आहे की जेणेकरून एक शीत भाताचं हातात घेतलं तर त्याचे फक्त दोन तुकडे पडावेत. तर हे पहा, आता तांदूळ आपण निथळत ठेवलेला आहे. पातेल्यामध्ये तेल घेऊया. जो कांदा आपण तळून घेतलेला आहे तेच तेल आपल्याला यूज करायचं आहे. हे पहा, इथं तेल घेतलं मी. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला तेलाचं प्रमाण कमी जास्ती करू शकता. दोन मीडियम साईजचे कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत पातळ आणि ते फोडणीला घेऊया आपण. छान असा हा कांदा सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये एक चमचा हळद घ्यायची आणि हे पहा, दाखवते मी तुम्हाला, छान खरपूस असा हा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तळलेला कांदा तर आपण घेतलेला आहेच. तीनशे ग्राम कांदा मी तळून घेतला आणि तो तळलेला कांदा आपण मॅरिनेशनसाठी वापरला आणि काही कांदा आपण बिर्याणीसाठी वापरणार आहे. आलं लसूण पेस्ट घेतली आणि आलं लसूण पेस्ट ही छान खमंग अशी आपल्याला या मसाल्यामध्ये परतून घ्यायची. एक चमचाभर आलं लसूण पेस्ट मी घेतलेली आहे. पुन्हा मॅरिनेशनसाठी आपण वापरलेली आहे, पण परत इथं फोडणीसाठीही वापरतो आहोत. छान असं परतून घेऊया. दोन मीडियम साईजचे टोमॅटो, पिकलेले टोमॅटो उभे चिरून घेतले, तेही आपण परतून घेऊया.
तुम्हाला जर तमालपत्र आवडत असेल तर इथं फोडणीमध्ये तमालपत्र घेतलं तरी खूप छान भात होतो हा, म्हणजे जो आपण बिर्याणी राईस करतोय छान होतो. एक आठ ते दहा दहा ते बारा काजू पाकळ्या माझ्याकडे होत्या, त्या मी घेतलेल्या आहेत. काजू पाकळ्या ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घ्या, नसेल तरी हा राईस छान होतो. एक चमचाभर आपण आपला घरगुती मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा आपण पुन्हा एकदा इथं बिर्याणी मसाल्याचा वापर करणार आहे. हे पहा, छान असं हे पुन्हा एकदा परतून घेऊया. आणि आता हे जे चिकन आपण मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे ते चिकन घ्यायचं आहे आपल्याला. दीड तासासाठी चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलं, बरोबर दीड तास झालेला आहे. आणि हे आता पूर्णपणे ह्या मसाल्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. हिरव्या मिरच्यांचाही वापर करा, तुम्हाला तिखट कसं पाहिजे त्या प्रमाणामध्ये इथं तिखटाचा वापर तुम्ही करू शकता. शंभर ग्रॅम दही मी वरती घेतलेलं आहे पुन्हा एकदा, हे पहा. आणि पूर्णपणे एकसारखं आपल्याला आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं हे परतून जेव्हा चिकन आपण व्यवस्थित ह्या सगळ्या मसाल्यामध्ये परतून घेतो, छान चवीची आपली बिर्याणी होते. एक सहा ते सात मिनिटासाठी आपल्याला मीडियम गॅसवरती हे सगळं छान एकसारखं करून घ्यायचं आहे. आता इथं आपण जे पाणी वापरणार आहे चिकनला ते पाणी दाखवते मी तुम्हाला. पूर्णपणे हे परतून झाल्यानंतर आपल्याला गरम पाण्याचा इथं वापर करायचा आहे. जेवढं हे चिकन छान परतून घेणार आपण तेवढी आपली बिर्याणी चवीला छान होणार. आता इथं मी पाणी घेते, एक कप पाणी घेतलेलं आहे. आणि हे जे पाणी आहे हे आपण जे भात निथळला आपला आणि भाताचं जे पाणी आहे ते घेतलेलं आहे मी बिर्याणीसाठी. पूर्णपणे या पाण्याला गरम मसाल्याची चव असते आणि शिवाय गरम पाणी असतं, त्याच्यामुळे ह्या बिर्याणीलाही आपल्या छान चव येते. झारा मी थोडासा धुवून घेतलेला आहे, मसाला लागला झाराला, तर त्याच्यावरती पाणी टाकून तेही थोडंसं पाणी आपण इथं घेतलेलं आहे. आता आपण इथं दोन चमचे गावरान तूप घेतले. तूपही ऑप्शनल आहे, तुम्ही तेलही इथं वापरू शकता किंवा नाही वापरलं तरी चालेल. पुन्हा एकदा कोथिंबीर पुदिना घेऊया. हे पहा, तळलेला कांदा जो आपला आहे त्यातला थोडासा कांदा वापरूया इथं. आणि आता मी तुम्हाला सांगितलं की कच्ची चिकन दम बिर्याणी म्हणजे हे जे चिकन आहे हे चिकन पूर्णपणे कच्चं आहे आणि हे आपल्याला ह्या भातावरती शिजवायचं आहे. म्हणजे आपण जे चिकन दम बिर्याणी म्हणतोय हा पूर्णपणे दम आपल्या ह्या चिकनला आणि भाताला पूर्ण बसायला पाहिजे आणि जो चिकनचा स्वाद आहे तो पूर्ण भातामध्ये मिक्स होतो आणि बिर्याणीला इतकी भन्नाट चव येते की तुम्ही खाल्ल्यानंतर मला कमेंट्स करा की ही बिर्याणी तुमच्याकडे कशी झाली. वरून कांदा टाकूया, पुन्हा एकदा कोथिंबीर पुदिना आणि हा जो टोप आहे बिर्याणीचा तो आपल्याला पूर्णपणे सिल्वर फॉईलने पॅक करायचं आहे. सिल्वर फॉईल नसेल तर एखादा कपड्याने पॅक करा. वरून झाकण ठेवा आणि काहीच नसेल तर झाकण ठेवा आणि साईडने कणिक लावून घ्या. जेव्हा ही बिर्याणी आपण शिजवतो तर याची वाफ आपल्याला बाहेर जाऊन द्यायची नाही. दहा मिनिटासाठी एक सात ते आठ मिनिटासाठी मी तवा बारीक गॅसवरती गरम करत ठेवला होता आणि ह्या तव्यावरती हा बिर्याणीचं पातेलं मी ठेवलेलं आहे. पहा, तुम्हाला दिसत असेल. झाकणावरती जड काहीतरी वस्तू ठेवा की जेणेकरून वाफ बाहेर नाही जायला पाहिजे. पंचवीस मिनिटासाठी बारीक गॅसवरती तव्यावरती मी ही बिर्याणी शिजवून घेतलेली आहे. पंचवीस ते तीस मिनिट लागतात बिर्याणी शिजायला, कारण पूर्णपणे एक किलो तांदूळ आणि एक किलो चिकन आपलं शिजणार असतं. तर इथं मी दाखवते, माझं पंचवीस मिनिटात शिजलेलं आहे, कारण माझा तवा आधी फार छान गरम झाला होता. आणि हे पहा, अशा प्रकारे आपली बिर्याणी तयार आहे. आता याला स्मोक देऊन घेऊया आपण. कोळसा छान लाल फुललेला आहे, त्याच्यावरती थोडंसं तूप टाकूया आणि पटकन आपल्याला झाकण ठेवायचं आणि हा छान असा खरपूस स्मोक आपल्या बिर्याणीला द्यायचा आहे की जेणेकरून बिर्याणी चुलीवरच्या चवीची लागावी. आता वाटी मी काढून घेतली आणि तुम्हाला दाखवते. हा पहा, किती छान सळसळीत आपला बिर्याणीचा राईस झालेला आहे आणि अशाच प्रकारे बिर्याणी ही छान अशी सळसळीत आपली झालेली आहे. हे पहा, सुटते की नाही तोंडाला पाणी बिर्याणी पाहिल्यानंतर. अप्रतिम चवीची बिर्याणी होते. घरच्या घरी तुम्ही करू शकता, अगदी नवशिकेही अशी बिर्याणी करू शकतात. हे पहा, काहीही नाही, जसं मी तुम्हाला प्रमाण सांगितलंय तशा प्रमाणामध्ये जर तुम्ही ही बिर्याणी केली तर तुम्ही हॉटेलची चवसुद्धा विसरून जाल, एवढी सुंदर ही बिर्याणी होते. अगदी आठ ते दहा माणसांना ही बिर्याणी छान पोटभरीची होते. हे पहा, मी पुन्हा सगळं पूर्ण एकसारखं मिक्स करते. हे पहा, खालच्या बाजूने आपल्याला चिकनचे पीसेस, पूर्णपणे हा मसाला आणि हा तांदूळ एकसारखा मिक्स करून घ्यायचा आणि या बिर्याणीचा आपल्याला स्वाद घ्यायचा आहे. करून तर पहा मंडळी, अशा प्रकारे बिर्याणी तुम्ही हैद्राबादी कच्ची कच्ची दम बिर्याणी अशा प्रकारे करून पहा. कमेंट्समध्ये मला सांगा तुमची बिर्याणी कशी झाली. वरून थोडंसं आपण कोथिंबीर आणि पुदिना टाकूया आणि अशाच प्रकारे पुन्हा नवीन रेसिपीबरोबर आपण भेटू आपल्या यूट्यूब Aamhi Satarkar चॅनलवरती. धन्यवाद मंडळी.